नमस्कार. <clears throat> पडळकर प्रकरण गाजत आहे. पडळकर याने एका नेत्याच्या व्यक्तिगत टीका केलेली आहे, त्यामुळे उलटसुलट चर्चा चालू आहे, सोशल मीडियावर चालू आहे, कोणी मुख्यमंत्र्यापर्यंत गेलं आहे, ह्या सगळा धुमाकूळ चालू आहे. याआधी अनेक प्रकरणं चालली, आमदार, खासदार, मंत्र्यांचे प्रकरणं पण असेच काही दिवस चर्चेत भाग घेतला, चर्चा होत राहिली आणि नंतर ते संपले. आता यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी पडळकर सारख्या वाचाळवीरांना आवर घाला अशी मागणी होत आहे, परंतु सैनिक समाज पार्टीची मागणी वेगळी आहे. सैनिक समाज पार्टीची मागणी आहे पडळकर सारख्या वाचाळवीरांना आणि 90% आमदार, खासदार, मंत्र्यांना, अनफिट मंत्र्यांना एकटे मुख्यमंत्री साहेब सत्तेबाहेर करू शकत नाहीत. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने 13 करोड जनतेला आव्हान केलं आहे. तुम्हाला संधी उपलब्ध करून दिली आहे, तुम्ही संधीचं सोनंच केलं पाहिजे. सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर येऊन या 90% अनफिट लोकांना सत्तेबाहेर करण्याची रणनीती तयार केलेली आहे. छत्रपतीच्या काळातील गनिमी कावा यशस्वी करण्यासाठी 13 करोड जनता एकत्र यायलाच पाहिजे. बरेच पत्रकार टीका करतात, काही अशी टीका करतात, काही तसे करतात. मुख्यमंत्र्यांनी त्यांना बगल दिली म्हणतात, त्यांचं भवितव्य उज्ज्वल आहे म्हणतात वगैरे, अशा वेगवेगळे अर्थ काढून चालू आहे. परंतु त्याने सफाया होणार नाही. सफाया फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनामुळेच होऊ शकतो. आणि हे बौद्धिक आंदोलन हे आम समाजातील 13 करोड जनतेने चालवायचं आहे. आम्ही एकटे बौद्धिक आंदोलन चालवून सफाया करू अशी आमची वल्गना नाही. आमचं आव्हान आहे, जनतेला आव्हान आहे, जनतेच्या न्यायालयात आहे. जनतेपैकी प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक मतदाराने न्यायाधीशाची भूमिका बजवायची आहे.
कारण जे फाटलेलं आभाळ आहे ते केवळ पोलीस प्रशासन, न्यायदेवता, विरोधक किंवा सत्ताधारी यांच्यानी संपणार नाही. आभाळ फाटलं आहे, परंतु ते 13 करोड जनतेला अजिबात शिवणं अशक्य नाही. फक्त तुम्हाला एकत्र यायचं आहे. जर तुम्हाला तळतळ वाटत असेल तर एकत्र यायचं आहे. जर तुमच्या अनुदानाची वाटणी होत असेल तर तुम्हाला एकत्र यायचं आहे. आत्ताच मला एक पोस्ट आली, परभणीवरून आली, एका वकील साहेबांच्या पक्षांचा विषय आहे. त्यांनी सांगितलं की ह्या निधीतली वाटणी होते, यासाठी ते कोर्टाची धाव घेणार आहेत. म्हणून त्यांना पण मी सल्ला दिला की कोर्टात जा, परंतु कोर्टात पूर्ण प्रकरण सफाया होत नसतो. म्हणून न्याय आम समाजातील जनतेच्या न्यायालयात जावं लागेल. कारण एकेका प्रकरणासाठी माननीय अण्णा हजारेंनी प्रयत्न केले, पण त्यांनी फक्त 4 मंत्री आणि 400हून जास्त अधिकारी घरी बसवले. परंतु सैनिक समाज पार्टीने हा सफाया करणं मुळापासून घाव घालायचा आहे. तर तो एकट्या एकट्या सैनिक समाज पार्टी के बस की बात नहीं है आणि एकट्या मुख्यमंत्री महोदयांच्या भी बस की बात नहीं है. म्हणून 13 करोड जनतेने न्यायाधीशाची भूमिका बजवायची आहे आणि प्रत्येक वेळी मतदान करताना मात्र सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देण्यासाठी न्यायाधीश व्हायचा आहे. मतदार राजा न्यायाधीश राजा व्हायचा आहे. तरच या महाराष्ट्रातील 90% अनफिट लोक पडळकरसारखे वाचाळवीर सत्तेबाहेर फेकले जाऊ शकतात आणि राजकारणातील स्वच्छता अभियान पूर्ण होऊ शकते. स्वच्छता अभियान हे गाडगेबाबांचं आहे, पण तो फिजिकल कचऱ्याचं होतं. पण आता हे स्वच्छता अभियान सैनिक समाज पार्टीने सुरू केलेलं आहे. ते मानसिक कचरा, राजकारणी लोकांच्या मनात घुसलेला भ्रष्टाचाराचा कचरा, त्यांच्या दुष्ट प्रवृत्तीचा कचरा, त्यांच्या राजकीय गुंडगिरीचा कचरा साफ करायचा असेल तर 13 करोड जनतेने सैनिक समाज पार्टीच्या विनंतीला मान द्यावा, ही पुन्हा एकदा विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.